तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज कन्सेप्ट जबरदस्त केलेलं आहे. ओके, तर एका भावाने आपलं DM केले रील्स आहे, तर जबरदस्त केलं आहे, आलमोशनमध्ये केलं आहे. व्हिडिओ एंडपर्यंत मित्रांनो बघा, एकदम खतरनाकपणे व्हिडिओ केला आहे. आणि तुम्हाला देखील असं रील्स एडिटिंग करायचं असेल तर मला इंस्टाग्रामवरती DM करा रील्स. ओके, तर आपण लगेच बनवूया. आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असं एक लाईक करा, सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ सर्वांनी सपोर्ट करून घ्यायचा आहे. आणि alight motion या व्हिडिओ एडिट करण्यासाठी alight motion टेलिग्रामवरती चॅनलवरती मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ कसा एडिट करायचा ते आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूया. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओवरती पहिल्यांदा असं सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि लाईक करायचं आहे आणि कमेंट देखील करायचं आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायचा आहे. ओके, जेणेकरून ते देखील व्हिडिओ बनवतील. तर कसा व्हिडिओ एडिट करायचा आहे मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया, तर चालू करूया.
बहुत तेज हो रहा है।
तर बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि दोन्ही प्रेसर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम येते तुम्हाला माहीत आहे. तर मॅक्सिमल फाईल देखील मी दिलेली ड्राईव्हवरती. ओके, तर तुम्ही ती मॅक्सिमल यूज करा आणि करता येत असेल तर तुम्हाला काय नाही, खाली alight motion सायनिंग लिंक दिलेलं आहे, मग ते व्हिडिओ बघून घ्या. त्यात मी सांगितलेलं आहे प्रॉपरपणे मॅक्सिमल फाईल कसे अपलोड करायचं आहे. आणि RAR फाईलमध्ये मटेरियल दिलेलं आहे, ते देखील बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॉपला लिंक दिलं, how to download material link, ते बघून घ्यायचं आहे मित्रांनो. ओके, आणि अशा प्रकारे रील्स तुम्हाला भेटेल DM करा मला. ओके, तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दाखवतो भावाचं, बघू शकता. ओके, यानं DM केलेलं आहे मला. आता मी नाव तर मला माहीत नाही. ओके, तर तुम्हाला त्या स्क्रीनशॉट दाखवलं आहे. तुम्हाला देखील हवा असेल की आपल्या टेलिग्रामवरती, सॉरी आपल्या इंस्टाग्रामवरती जावा आणि तुम्हाला कुठले रील्स आहे तर तुम्हाला DM करा, आपण लगेच बनवूया. आणि प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करून मटेरियल दिलं असं RAR फाईलमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण की या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, ॲनिमेशन देखील खतरनाक झाले, काही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं, ऑडिओ ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून सॉन्ग करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. ओके, व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आता सॉन्गला खाली घ्यायचं आहे. इथं बघू शकतो मी सॉन्गला खाली घेतलेलं आहे. खाली घेतल्यानंतर आता जो आपला ग्रुप असणार आहे तो लॉक असणार आहे अशा प्रकारे. इथं काय करायचं तुम्हाला नन करून घ्यायचं आहे. सर्वांनी मित्रांनो जेवढे जण व्हिडिओ बघतात तेवढे जण सर्वांनी कमेंट करायचे. आणि alight motion प्रेसेट जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू का, हे आपल्या टेलिग्राममध्ये तुम्ही एक आन्सर विचारले, मला पटकन जाऊन सांगा. ओके, तर तिथं बघू शकतो मी तुम्हाला आन्सर दिलेला आहे, ते जाऊन बघून तुम्ही मला हे करू शकता. सर्वात टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागणार आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं तुम्हाला पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही, फक्त तुम्हाला काय करायचं आहे इथं तुम्हाला इथं काय करायचं आहे, खाली माझं इंस्टाग्रामचं लोगो दिसत असेल जरूर जाऊन फॉलो करा. आणि काय जर अडचण आली तर मला तिथं भाव समजून विचारा. ओके, तर 500 फॉलोअर कंप्लीट करा, 415 काहीतरी फॉलोअर झाले आता. ओके, इथं काय करायचं आहे, इथं कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून आता जो तुमचा इथं फोटो असणार आहे तो तुम्ही पहिला हा चूज केलेला आहे. ओके, इथं मी सेट केलेलं आहे फोटोवर, तुम्ही इथं बरोबर इथं ॲडजस्ट करू शकता. ओके, वरती वगैरे अशा असेल तर खाली घेऊ शकता. ओके, खाली घेतल्यानंतर बघू शकता मी इथं दाखवलेलं आहे तुम्हाला.
तर बघू शकता. तर जसं काही तुम्ही फोटोवर लास्टपर्यंत तिथं तर मी फोटो जो मला हवा असेल तर सेट करून घेतो. बघू शकता वरती फोटो आहे तर मी ते खाली घेतो. ओके, खाली घेतल्यानंतर इथं बघू शकता की सर्व ग्रुप एडिट करून घेतो मी. आणि इथं तुम्हाला काय करायचं, इथं बीट दिला आहे 13.13 13, तिथं तुम्हाला काय करायचं, तुमचे जे स्वतःची इमेज असतील तिथं ॲड करून घ्यायचं. आता तिथं माझ्याकडे थोडं क्रॉपिंगचे वर फोटो आहेत, तिथं मी काय करतो इथं अशाच प्रकारे ॲड करतो. तर हे थोडं चालतं आहे का बघूया आपण, लास्टपर्यंत ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता आपण जसं काही ते फोटोवर एक नंबरला मी आता इमेज ॲड केलेला आहे, म्हणजे ऑलरेडी लावून घेतलेलं आहे. सर्व बघा कसा प्रकारे ॲड केलेला आहे. ओके, आणि फॉन्टवर काही ॲड करायची आवश्यकता नाही, कारण कार्ड मशीनमध्ये फॉन्ट आहे, तिथे मी लास्टपर्यंत ॲड केलेलं आहे. पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे, बघू शकता कुठंवर 3.22 तिथे यायचं आहे. तुम्हाला एक तुमचा एक इमेज घ्यायचा आहे, हवाला बॅकग्राऊंड फोटो घ्यायचा आहे. इथं जो आपल्या इथं असणार 13.12 पाशी इथे हा इमेज ॲड करून 3 डॉलरवरती क्लिक करून पिल कंपोज करायचं आहे. याला खाली घ्यायचं आहे, लॉंग प्रेस करून खाली घेतल्यानंतर बघू शकता इथे मी खाली घेतो याला. ओके, तर बघू शकतो मी इथं खाली घेतलेला आहे याला. तर अशाप्रकारे मी इथं खाली घेतो. खाली घेतल्यानंतर या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, थोडं या फोटोला वरती घ्यायचं आहे, थोडं झूम करायचं आहे आणि त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा. इथं तुम्हाला कलर लाईटवरती क्लिक करून सॅच्युरेशन जे इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि पूर्ण मायनस करा. मायनस केल्यानंतर तुम्हाला आणखीन ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं, ब्लरवरती क्लिक करून ग्रॅज्युएशन ब्लर जो इफेक्ट आहे स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून ब्लर जो आहे ह्याचा ब्लर आहे तो 20% ठेवायचा आहे किंवा 25% ठेवायचे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला बॅक यायचं आहे, बिल्डिंग आपासाठी क्लिक करून याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला इथे 40% मी ठेवतो. ओके, तर 40% ठेवतो किंवा 45 ठेवूया आपण. ओके, 45 ठेवलेलं आहे, 45 ठेवलेलं आहे. ओके, आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, ॲनिमेशन देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इफेक्ट आपण अप्लाय करायचे आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर जो सेकंड इफेक्ट दिलेला असणार आहे त्यात ओपन करून घ्यायचं आहे. सर्वात तुम्हाला इफेक्ट आता वेगळेच आहेत सर्व, फक्त एक हा फक्त इफेक्ट आहे तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचं आहे, म्हणजे 2 नंबरचा. ओके, 2 नंबरचा कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला इथे यायचं आहे, बघू शकता इथं बीट दिलं आहे, बीट बघू शकता इथं तिथं 13.18 पाशी तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता एकाड एकाड फक्त हा इफेक्ट शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायचा, शेवटपर्यंत. ओके, जरा ही करायचं नाही, फक्त एक फोटो सोडायचा आणि एका फोटोला पेस्ट करायचं आहे. तर जरा घाल तर लास्टपर्यंत मी हा अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर करून घेतल्यानंतर आणखीन बॅक यायचं. आता बॅक आल्यानंतर बघू शकता, आता मी इथंच हे बंद करतो थोडा. आता बघा, आता 3 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं प्लसवरती क्लिक करून तुम्हाला इथं न्यू प्रेसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
एक मी तर इमोजी पिंज टाकतो, तुम्ही आकडा वगैरे टाकू शकता. डन मारतो मी. डन मारल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. ओके, बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आपला जो शेव असणार आहे तो ते तुम्ही ओपन करून घेतलेला आहे बीटमार्क. ओके, तर आता जे आपण फोटो एका एका सोडलेले आहेत त्या फक्त इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला इथं मी साऊंड कमी करून घेतो. इथं आकडा अप्लाय करून घ्यायचा आहे आणि इथं बघू शकता इथं मी अशा प्रकारे आपण इथं अप्लाय करून घेत आहे. फक्त तुम्हाला दोन फोटोमध्ये सांगतो मित्रांनो, कारण का व्हिडिओ मोठा होणार आहे. ओके, फक्त मी इथं अप्लाय करून घेतो. ओके, अप्लाय केल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, इथं बघू शकता मी आणखीन आलेलं आहे. आणखीन तशा प्रकारे आता हा इफेक्ट देखील इथं कॉपी करायचा आहे. ओके, ते कशा कॉपी करायचा तसंच करायचं, जे आता आपण तसं केलं त्याला तसं आपण इथं आपण कॉपी करून घेऊया. इथं आपण हा इमोजी पिंजी टाकूया. ओके, म्हणजे आपल्याला ओळखता येईल. ओके, इथं बघू शकता मी इथं आल्यानंतर आता आपण ओपन करून घेतलेला आहे. एक नंबरचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करून इथं पेस्ट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता आपण ॲनिमेशन देखील बघायचं आहे. ओके, तर इथं बघू शकता मी इथं अप्लाय केलेलं आहे, ते इथं बघू शकता बरोबर प्लस के वगैरे अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तुम्हाला. ओके, आता आपण ॲनिमेशन बघायचं आहे. ओके, तर ॲनिमेशन बघण्यासाठी काय करायचं आहे, फक्त दोनच तुम्हाला ग्रुप दावणार आहेत, बाकीचे तुम्ही तीन उरलेले किती आहेत आपले तीन तुम्ही द्यायचे तसेच. ओके, सेम पद्धतीनं. तर मी हे दोनच ग्रुप सांगणार आहेत. ओके, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं पहिला ग्रुपवरती क्लिक करून इथं मूववरती क्लिक करून इथंच थांबायचं आहे तुम्हाला. इथं थांबल्यानंतर इथं एक प्लस की द्यायचे, इथं ॲनिमेशन की द्यायचे आणि इथं मध्ये एक सेंटरला द्यायचे आणि इथे एक द्यायचे. ओके, ते इथे थोडं शेवटला एक नंबरची जे प्लस की असणार ते खाली असणार आहे. अशापर्यंत बघू शकता इथं लाल पट्टी एक तुम्हाला दिसत असेल, बघू शकता अशा प्रकारे ते आपण इथं अँगल आहे, ते अँगल तुम्ही हलवायचं नाही. तर तुम्ही इथं बघू शकता सेंटरला घेतलेलं आहे. परत नाही इथं तुम्हाला 3 नंबरचे असे बघू शकता, इथं तुम्हाला सेंटरला अशा प्रकारे इथं बघू शकता मी लाल पट्टी दिसत असेल. ओके, सेंटर आहे तो तुम्ही सेंटर हलवू नका. ओके, इथून घेतल्यानंतर इथं तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला तिथं माझं हललेलं आहे बघा, तर मी इथं बघू शकता इथे घेतलेलं आहे. ओके, इथं तुम्हाला आता काय करायचं, ग्राफ द्यायचा आहे. एक नंबरचा ग्राफवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इकडं हा ग्राफ जाईल आणि आपला इकडं हा ग्राफ जाईल. आता आणखीनच तसंच दावतो तुम्हाला, तर बघू शकता तुम्ही इथे एक दिलेलं आहे, इथे एक दिलेलं आहे, इथे एक दिलेलं आहे. परत एक नंबरची प्लस काय ते तुम्ही अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे आणि इथं बघू शकता मी अशा प्रकारे दिलेलं आहे, तर तुम्हाला समजण्यासाठी मी दिलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे ॲनिमेशन द्यायचं जबरदस्तपणे. ओके, आणि असा हा ग्राफ आहे तो खाली घ्यायचा आहे, हा वरती घ्यायचा आहे. उरलेले तीन तुम्ही सर्व करून घ्यायचे आहेत. ओके, आता व्हिडिओ मित्रांनो तुमचा कंप्लीट झाला असेल तर सेव्ह करण्यासाठी काय करायचं, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला रेझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे आणि तुम्हाला इथं हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि तोपर्यंत बाकीच्या चॅनलवरती बघत राहा आणि जाता जाता स्क्रीनवरती इथे एक व्हिडिओ बघून घ्या, इथे एक व्हिडिओ बघून घ्या आणि मध्ये सबस्क्राईबचं बटन दिसेल तिथं देखील नक्की करा. ओके, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.